मित्रांनो, आपण औंध जवळ पोहोचलेलो आहोत. आपले रायडर्स समोर पाहताय, हळूहळू हळूहळू यायला लागलेत. अध्यक्ष, आपले रायडर समोर दिसतायत तुम्हाला. थोडस राहिलंय हे औंधचं जे प्रसिद्ध. चला, आलेले आहेत सगळे. डॉक्टर चव्हाण सर, ए बबली, गाठलं का नाही बरोबर? ए चाकूक टायमिंग वर राहुल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक गृह उद्योग दिसतोय. लाकडाच्या ह्याच्यापासून जे दही घुसळलं जातं, लोणी काढलं जातं, ते रवी आणि जे बेलणं त्याचं या ठिकाणी तयार करण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, आपले रायडर या ठिकाणी औंधच्या खाली पोहोचलेले आहेत. Done done. आणि समोर पाहता हे औंधचं प्रसिद्ध मंदिर या डोंगरावर आहे. हेमाडपंथी बांधकाम प्रकारामधलं हे मंदिर आहे आणि आपण त्या दिशेने आपण जाणार आहोत. आपले बाकीचे रायडर सुद्धा या ठिकाणी येत आहेत. चला चला तर पुढे जाऊया, थोडंसं राहिले. आपण आता औंध मातेच्या मंदिराच्या मंदिराचा जो डोंगर आहे त्याच्या पाठीमागं पायथ्याला पोहोचलेलो आहोत. थोडंसं दोन मिनिटं आपल्याला थांबून आपल्याला पुढे जायचं आहे. आपले सगळे रायडर आहेत. नाही, थोडंसं कमी पडतंय, पन्नास कमी पडतंय. आपण तिथे त्या ग्राउंडमध्ये पळालो ते पाच किलोमीटर माहित आहे का?
सत्तेचाळीस सत्तेचाळीस
थोडंसं कमी पडतंय पन्नासला. नाही नाही, पुन्हा आपण काय करू, गावात जाऊ. गावात एक मंदिर आहे, ते पण बघू. राजवाडा आहे वगैरे. ठीक आहे, चला आता इथून आपल्याला चढ लागणार आहे. थोडासा दोन किलोमीटर इथून चढ आहे. चला चला, घाटाला सुरुवात झालेली आहे. आपले रायडर हळूहळू औंधच्या घाटामध्ये पुढे पुढे जात आहेत.
बबले हळू.
घाट चढवणं सोपं नाही, कारण हा दोन किलोमीटरचा खडा घाट आहे. बघूया चला पुढे कसा घाट आहे ते. चला मित्रांनो, घाट चढवूया. मित्रांनो, आपण घाटाच्या मध्यावर पोहोचलोय. भवानी चित्र संग्रहालय व ग्रंथालय औंध या ठिकाणी. खूपच अवघड चढ आहे. आमची बबली घाम्याजून गेली बघा, एवढी रोड बाईक असू सुद्धा. चला चला चला, चढते का?
चला.
चला मॅडम, सावकाश जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या. मित्रांनो, खूपच टफ घाट आहे हा औंधचा आणि पहिल्या गिअरवर सुद्धा जोरात दाबायला लागतंय. साहेब चला. ए! आणि पुढे नेहमीप्रमाणे बारक्या आहे. बारक्या काय गावात नाही, किती जरी सायकल पळवली तरी काय उपयोग नाही. बारक्या किती बारक्या चढला पाहिजे, चढ. बारक्या तयारीच आहे. तर शालेय स्पर्धेमध्ये तो जिल्ह्यात राज्यात नंबर काढणार आहे. तयारी चालू आहे, चांगलीच आहे, चांगली तयारी झाली. आले जवळ जवळ आले. बारक्या पहिल्यांदा पोचलेला आहे यमाई देवी मंदिराच्या प्रवेशद्वारावर. थांब बारक्या, आलो. मित्रांनो, हा दूरपर्यंत हा निसर्गाचा नजारा आपण पाहताय. यमाई देवी aundh मंदिराच्या डोंगरावरून आपण हे सगळं पाहतोय. जिकडं नजर जाईल तिथपर्यंत हिरवेगार सृष्टी, पाण्याचे तलाव तुडुंब भरलेले आहेत. पाऊस नुकताच पडलेला आहे आणि हे समोर हा सगळा परिसर स्वच्छ आणि सुंदर. हा तिकडे सुद्धा पाहू शकता तुम्ही. आणि इकडं आता हे आपण जर पाहिलं तर हे मंदिर आपल्याला दिसतंय. आपण मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये आलोय. थोड्याच वेळामध्ये आपण आत प्रवेश करणार आहोत. या यमाई देवीच्या मंदिरापर्यंतचा हा प्रवास सायकलचा दुसरा नंबर आलेला आहे. श्री डॉक्टर सुनील चव्हाण सर यांचा नॉनस्टॉप हा घाट चढवलेला आहे आणि पन्नास किलोमीटर यांचं पूर्ण होतंय. दुसरा नंबर, पहिला बारक्याचा आला, दुसरा डॉक्टर चव्हाण सरांचा आला. हे आमचे सायकलिस्ट हळूहळू हळूहळू वर येतात कसे बघा. किती कडक घाट आहे बघा, किती अवघड घाट आहे. शिंदे सर दिसत आहेत येताना, कारण पहिल्या घेरवर सुद्धा सायकल समोरून उचलते. एवढा उंच घाट आहे, उंच चढ आहे, छोटासाच आहे घाट मात्र कडक आहे. समोर बघताय हे शिंदे सर, तिसरा क्रमांक. चला शंभर मीटर राहिले फक्त. चला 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 चला, शिंदे सर पोचले आहेत. हा चौथा नंबर आहे आमच्या बबलीचा, उर्फ राजवर्धिनी शिंदे. कुंभारली घाटाची राणी आपण तिला म्हटलं जातं. आलेली आहे बबली. चढत्या चढत्या सायकल, थोडं राहिले. कसला खतरनाक चढ आहे.
चला, चौथा नंबर आलेला आहे बबलीचा. तिला एक लाख एक एक रुपये बक्षीस मिळालेलं आहे. आता बाकीचे राहिलेले काय कसं काय येतात काय माहीत, ते बहुतेक चालतच येतात काय वाटतंय, तरी पण बघूया कसे कसे येत आहे ते. ते महत्त्वाचे जे येणार होते ते आले सायकलवर चढून, हा घाट चढून.